नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. साकोली तहसीलचे सुपुत्र नितीन खेडीकर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. इंडियन आर्मीचे अधिकारी, पोलीस दलांकडून मानवंदना. भारतीय आर्मी दलात कार्यरत साकोली तालुक्यातील बांपेवाडा एकोडी येथील नितीन वामनराव खेडीकर यांना वयाच्या सदतीसव्या वर्षी गुरुवारी चार जुलैला दुपारी दोन वाजता अकाली वीरमरण आले. ते टेंगा गुवाहाटी येथील सैन्य मुख्यालयात कार्यरत होते. शनिवारी सहा जुलैला बांपेवाडा येथे शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी इंडियन आर्मी व पोलीस दलाकडून तोफांची सलामी देत मानवंदना देण्यात आली. आर्मी सैनिक साकोलीचे पुत्र नितीन खेडीकर यांचे पार्थिव शरीर सहा जुलैला बांपेवाडा येथे आणण्यात आले. त्याचे पार्थिव गावात येताच तालुक्यातील शेकडो जनतेने हजेरी लावली. शहीद नितीन खेडीकर यांचे पार्थिव गावातील शाळेच्या मैदानावर दर्शनार्थ ठेवण्यात आले होते. यावेळी तालुक्याच्या वतीने श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी इंडियन आर्मी अधिकारी सचिन गोस्वामी, सहाय्यक पोलीस अधीक्षक सुशांत कुमार सिंह, तहसीलदार निलेश कदम, पोलीस निरीक्षक रमाकांत कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय कशोधन, डॉक्टर पूर्णचंद्रबाबू खेडीकर, वैनगंगा बहुउद्देशीय विकास संस्था अध्यक्ष डॉक्टर सोमदत्त करंजेकर, चंद्रशेखर आदमने, पंचायत समिती सभापती गणेश आदे, ललित हेमने, बांपेवाडा सरपंच नंदेशिनी मेश्राम, शालिग्राम खेडीकर, एकोडीचे सरपंच संजय खोब्रागडे, विनोद खेडीकर, रमेश खेडीकर, डॉक्टर पौर्णिमा खेडीकर, डॉक्टर परिणी फुके यांचे प्रतिनिधी दिवाकर मने, आमदार नाना पटोले यांचे प्रतिनिधी एच बी भंडारकर, भंडारा गोंदिया जिल्हा सेवानिवृत्त आर्मी संघटनेचे माजी सैनिक एकोडी उपसरपंच रिगन राऊत, एकोडी जिल्हा परिषद क्षेत्राचे सर्व राजकीय प्रतिनिधी, तलाठी, ग्रामसेवक व इतर प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. श्रद्धांजली कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी आर्मी सैनिक नितीन खेडीकर यांची शौर्यगाथा कथन करून देशासाठी दिलेल्या योगदानाचे महत्त्व विशद केले. या प्रसंगी त्यांच्या परिवारासह उपस्थित जनसागर शोकाकुल झाला होता. साकोलीचे पुत्र नितीन खेडीकर अमर रहे, अमर रहे या घोषणांनी परिसरात देशोभिमान वातावरण निर्माण झाले होते. यानंतर त्यांचे पार्थिव अंत्यसंस्कारासाठी मोक्षधाम ठिकाणी नेण्यात आले. येथे शासकीय सोपस्कारानंतर त्यांचे आठ वर्षीय पुत्र परीक्षित, भाऊ स्वप्नील व अश्विन यांनी पार्थिवास मुखाग्नी दिली. येथे इंडियन आर्मी पोलीस दलाने शासकीय इतमामात सैनिक नितीन खेडीकर यांना बंदुकीच्या तोफांची सलामी देत मानवंदना दिली. यावेळी परिसर शोकाकुल झाला होता. आकाश न्यूजकरिता रवी भोंगाने, साकोली.